देऊ नका मांडू. अब धुमक दिमक आपक दुमक दिमक पोर त्रिगुण खेळ मांडू. आपक दुमक दिमक पोर त्रिगुण खेळ मांडू.
बस बस, मग वेगवेगळे खेळ खेळले. हामामा होतो लिखूच्या आंधळा तोबा चेंडू फळी सगळे खेळ खेळले. धान्य बार पोटी भूक काय खेळायचे सुख. तेव्हा भुका लागलेली आहे, ऊन मी म्हणाले, गर्दी जास्त वाढल्यामुळं गरम व्हायला लागलेले आहे, रक्त घ्या लवकर. मग
झाली आता वेळ म्हणती आला शिदोर. झाली आता वेळ म्हणती आला शिदोर. झाली आता वेळ म्हणती आला शिदोर. झाली आता वेळ काम सारून सकळ मिळून अवघे गोपाळ. हे झाली आता वेळ म्हणती आला शिदोर. झाली आता वेळ म्हणती आला शिदोर. झाली आता वेळ म्हणती आला शिदोर. झाली आता वेळ म्हणती आला.
तर थोडी धुमाची माईक जरा माघारी घ्या, कारण त्या गायक जे आहेत ना स्वर सुद्धा लावायची अडचण पडते त्याची. खरं तर चहा पिकळ पडत काय पाहिजे, माईक पाहिजे. धुमाला माईक असायचं काही कारणच नाही बरं का. तर सांगितलं वेळ झालेली आहे, भुका लागलेली आहे, शिदोऱ्या घेऊन या. सगळ्यांनी शिदोऱ्या आणल्या. देवानी तक्रार केली, माझे आई तिशी पायी नाही परी घरा जाय, चोरोनी या मानवनी तणावे. ज्ञानोबाराय म्हणले तुझं स्वरूप आहे माझं घर आहे. तुकाराम महाराज म्हणले माझ्या घरी कुणी नाही. सगळ्याच्या शिदोऱ्या एकत्रित केल्या. काला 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 म्हणजे काय, दही लाई याला काला म्हणतात, भाजी भाकरीला काला, दूध भाताला काला. सोलदेहाचा काला जर कोणता असेल तर उपजोनी या पुरती काला खाऊ भात. हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे महिला साधने सूक्ष्म देहाचा काला, जीव आणि ब्रह्म याचं ऐक्य म्हणजे हा कारण देहाचा काला आहे. श्लोकादीन प्रवक्ष्यामी दुग्धम ग्रंथकोटिभी ब्रह्म सत्यम जगन्मिथ्या जीव ब्रह्म मनाप्रा. काला तयार केला, पेंद्याच्या हातात वाटायला दिला. तेहतीस कोटी देव विमानं घेऊन आले, पण मंडपात आले नाही म्हणून त्यांना काला मिळालेला नाही. जे या धर्म मंडपामध्ये असतात त्यांना काला मिळत असतो. भगवान परमात्म्याने स्वतः तळहाताच्या तळहातावर काल्याचा कुळा घेतला, बोटाच्या सांधीमध्ये कोशिंबीरी चटणी लोणचं घेतलं आणि काला कसा वाटला त्याचं वर्णन शुकाचार्य भागवतामध्ये करतात. बिभ्रद्वेणुं जठोक्यो शृंगवेत्रेच कक्षे वामे पानो मसृणकवलं तत्फलानि कुलेषु तिष्ठन्मध्ये सुपरिसृदो हास्य निर्विश्वे स्वर्गे लोके मिशति बुभुजे यज्ञ भूपाल केले कुंडली
पुंडलिक हरितो श्री गोपाल कृष्ण भगवान, सद्गुरु स्वामी महाराज, सदानंद महाराज, गुरुवर्य रामाई बाबा, सब संतन की जय.
ज्ञानेश्वर.
शरो माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जो काला भगवान परमात्म्याने यमुनेच्या वाळवंटात केला तो चंद्रभागेच्या वाळवंटात.
एकच टाळी झाली चंद्र भाग्य वाळवंटी, चंद्रभाग वाळवंटी. एकच टाळी झाली चंद्रभाग वाळवंटी, चंद्रभाग वाळवंटी. हा माझा राजा गोपाळासी लायावाती, गोपाळासी लायावाती. गोपाळासी लायावाती, गोपाळासी लायावाती. नामदेव kirtan करी पुढे देवाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव kirtan करी पुढे देवाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग.
गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराजाची चाल ही बरं का. एकची टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळाशी लाह्या वाटी. आणि बंकट स्वामी महाराज, बंकट महाराज म्हणजे नेमके कोण? आपल्याला कीर्तनामध्ये जेवढे लोक आले त्यांना माहिती आहे की Maharashtra मध्ये खऱ्या अर्थानं बहुजन समाजाचा कीर्तनकार तयार करण्यासाठी एकोणीसशे सतरा स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज यांना वारकरी शिक्षण संस्था स्थापन करायला लावलेले जोग महाराजांचे शिष्य म्हणजे बंकट स्वामी महाराज. बंकट स्वामी महाराज म्हणजे कोण? भगवान गड तयार ज्यांच्या माध्यमातून झाला असे भगवान बाबा हे बंकट स्वामी महाराज त्या भगवान बाबांचे गुरु आहेत. वामन भाऊ महाराज त्यांचे गुरु जर कोण असतील तर ते बंकट स्वामी महाराज. माऊलीदादा चाकरवाडीकर त्यांचे वडील भीमाशंकर महाराज हे बंकट स्वामी महाराजांचे शिष्य होते. नागनाथ महाराज वरपगावचे हे बंकट स्वामी महाराजांचे शिष्य. त्याच्यानंतर माणिक बाबा सिंधीकर डोळ्याने आंधळे होते, बंकट स्वामींचे शिष्य. ज्ञानेश्वर माऊली सनगावकर योगी होते, कीर्तनाला बसल्यानंतर आधंतरी बसायचे, ते असे जमिनीला मांडी घालता येत नव्हती, वरती बसायचे, स्वामींचे शिष्य होते. नागपूरचा विचार जर केला तर रामकृष्ण भाऊ रामकृष्ण महाराज नागपूरकर स्वामी महाराजांचे शिष्य होते. हा भोजन.